हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आम्ही निघालो आहे पुन्हा आमच्या आजोळी, कारण तिथली जी देवी आहे तिचं दर्शन घ्यायला बरीच वर्ष आम्ही गेलो नव्हतो आणि आज मुळात ना सवाष्णी आहेत माझ्या आईच्या, त्यामुळे आता आलो आहे तर म्हटलं दर्शन पण घ्यावं आणि त्या सवाष्णीचं जेवण जेवायला मिळणार म्हणजे खरंच भाग्याचंच, कारण असा योग येत नाही. हे फार जागृत देवस्थान आहे. ही पण देवी डोंगरावरच आहे. वाऱ्याच्या ह्याच्यामुळे मी आवाज रेकॉर्ड केला तो काय झाला नाही आहे, कारण इतकी हवा होती आणि मी काय माईक आणला नव्हता. तर हे आहे वाघजाई देवीचं मंदिर, जे माझ्या आजोळचं आहे. पूर्वी आम्ही इथे चालत जायचो, डोंगरावरच आहे, पण आता बऱ्यापैकी रस्ता केला आणि डोंगराच्या म्हणजे मंदिराच्या अगदी जवळ गाडी जाते. आणि ह्यापूर्वी जेव्हा आम्ही लहान असायचो तेव्हा आम्ही चालत डोंगर चढत चढत यायचो आणि इकडे सगळे वाघ वगैरे पण असायचे. रात्रीचं कोणी इथे थांबायचं नाही, म्हणजे जंगल आणि डोंगर असं म्हणजे हा प्रकार आहे. तर आज मी आलेली आहे इथे, खूप वर्षांनी मला ह्या वाघजाई देवीचं दर्शन होणार आहे. खरंच बरं वाटलं. आणि आजोळी येतो आम्ही, पण पटकन मामाला भेटून निघतो, पण ह्या वेळेला 2 वेळा येणं झालं. आणि काय माहिती देवीच्या मनात असेल की आम्ही यावं, दर्शन घ्यावं. आणि आता बऱ्यापैकी इथे सोयी झाल्या आहेत. पूर्वी छोटंसंच एक मंदिर होतं. मंदिरात खूप साऱ्या जणी आल्या होत्या, आजोळच्या, मामाच्या गावच्या सगळ्या जुन्या मैत्रिणी त्या पण दर्शनासाठी आल्या होत्या. त्यांची पण भेट झाली, बोलणं झालं, लोकं भेटली. आणि कसं असतं ते आजोळचं आपलं वेगळंच असतं ना. लहानपणी आम्ही एकत्र खेळलेलो वगैरे. प्रत्येकजण आता आपला कुठे कुठे दूर दूर शहरात गेलेलं आहे, पण त्यानिमित्ताने इथे आलं आणि देवीचं छान असं दर्शन झालं, बरं वाटलं. आणि आम्ही आलो तेव्हा गर्दी नव्हती, कारण सकाळी सगळे नैवेद्य दाखवायला येतात ना सवाष्णीचा. आम्ही साधारण 12-12:30 आल्यामुळे आम्हाला चांगलं दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही निघालो आता मामाच्या घरी, जिथे सुहासिनी पूजायचा कार्यक्रम आहे. म्हणजे प्रत्येक माहेरवाशिणींनी 5 सुवासिनी दरवर्षाला पूजायचं आणि त्यांना जेवण द्यायचं, अशी ही पद्धत आहे. तर इथे चाललं होतं. आता बऱ्याच वर्षाच्या राहिल्या होत्या ना आमच्या, कोरोनापासून आईच्या राहिल्या होत्या, म्हणजे जवळ 60-70 आणि मामींच्या अशा जवळ 150-200 सुवासिनी बायकांचं जेवण होतं. आणि ही पद्धत कशी आहे माहिती आहे, त्यांना घरोघरी जाऊन आमंत्रण द्यायचं कुंकू लावून आणि त्यांना बोलवायचं. मग त्या दिवशी त्या काही खात नाहीत आणि मग ते देवाचं दर्शन घेऊन आल्यावर त्यांचे पाय धुवायचे, म्हणजे त्यांच्या देवीचं रूपच बघायचं आणि हळदी कुंकू लावून मग जेवणाचा कार्यक्रम. मला वाटतं पूर्वी सर्व बायकांना एकत्र येण्यासाठी हे कार्यक्रम केले असतील. त्यावेळी कुठे TV आणि मनोरंजनाची साधनं, मग स्त्रियांनी एकत्र यावं, एकत्र जेवण करावं आणि त्याच्यामागे ही भावना पण होती. आणि देवी जागृत आहे, तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा, ही पण एक भावना. म्हणजे असं सगळं आपलं ही संस्कृती, प्रत्येक गावच्या प्रथा वेगळ्या, प्रत्येक गावच्या पद्धती वेगळ्या. आणि गावाला आल्यावर हे सगळं बघायला मिळतं, कारण अजूनही गावाला हे सगळं व्यवस्थित चालू आहे. आपण शहरात असल्यामुळे आपल्याला हे सगळं करायला वेळ मिळत नाही, पण मला आज बऱ्याच वर्षांनी ह्या सुवासिनीचं जेवण जेवायला मिळालं, खूप बरं वाटलं. स्त्रिया अजून येतच होत्या. हे काय गावाला आमंत्रण दिलेलं, हे दुपारी 2-3 वाजेपर्यंत बायका येत राहतात, कारण हे जेवण कोणी चुकवत नाही, कारण हा प्रसाद असतो, देवाचा असतो, त्याच्यामुळे नाही कोणी म्हणत नाही. माझी आजी, माझ्या मम्मीची मम्मी, माझ्या आईची आई, आजोळी आम्ही लहानपणी हिच्याच कुशीत झोपायचो ग. <laughs> हे सगळे आमच्या आजोळची माणसं लहानपणी सुट्टीला इकडेच. अरे वाक ना जरा खाली. चला माझी पंगत कधी? हा, हे सगळे बसले तसे पंगत. अजून माझा नंबर नाही लागलाय, आम्ही उशीर झाला ना आम्हाला यायला. तू मला दाखव मम्मी, कोणती तिकडे कुठं, मला कसं कळणार? हो, कोणती कलर साडी? कोण आहे मम्मी? नारंगी तो म्हणतो ऑरेंज कलरची साडी. आ, ही तुझी मम्मी का? हो. आणि पप्पा कुठे आहेत?
मामी काय म्हणते?
आता आमचा नंबर आला. आईने आमचे पाय धुतले, कारण आईच्या सवाष्णी आहोत ना आम्ही, म्हणून. तर त्याच्यामुळे त्याच्यात काय एवढं वावगं नाही, कारण ती पद्धतच आहे. जी जी सवाष्णी असेल तिने पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं. तर आज जवळजवळ तिघींच्या एकत्र होत्या, मामी, आई आणि मामीची एक मुलगी. आणि तो योग आम्हाला आला. हे आहे सवाष्णीचं जेवण, पुरणाची पोळी, आमटी, नंतर आहे भात, शिरा, भाजी, पापड. वाव. आजोळच्या सवाष्णीचं जेवण जेवून आता निघालो आम्ही पुढच्या पाहुण्यांना भेटायला. मामाकडे सवासणीच्या पुरणपोळ्या शिरा खाऊन मस्तपैकी तिथे गप्पा मारून आता दुसरे पाहुणे यांच्याकडे आलो, म्हणजे वहिनीच्या मावशीकडे आलो आहे. आणि इथून जाणार परत इस्लामपूरला माझ्या आत्याला भेटायला. असं आमचं फिरणंच चालू आहे सध्या मस्तपैकी.
काकांची तब्येत थोडी बरी नसते म्हणून त्यांना म्हटलं भेटून जाऊया. मग तिथल्या घरामधली सगळी मंडळी भेटली, त्यांच्याशी गप्पा केल्या, चहापाणी झाला, त्यांचं घर पाहिलं, त्यांनी शेतात बांधलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे थोडंसं फिरलो आणि अशा प्रकारे मग निघालो आम्ही पुढे इस्लामपूरला माझ्या छोट्या आत्तेला भेटायला.
त्या दिवशी आत्तीला गेलेलो फोन म्हणलं.
ही माझी आत्या, हा ठेव तिकडे. सगळ्यात मस्त आमच्या कार्यक्रम, छोटी आत्या, छोटी आत्या. ही सगळ्यात लहान आत्या माझी, 3 आत्या आहेत. तर आता हिच्या घरी आलो आहे, छान चहा पाणी झाला. भरपूर सारे तिने आंबे दिले, कारण तिच्या शेतामध्ये खूप सारे आंबे वगैरे आहेत ना, काकड्या दिल्या आणि तिला भेटून आता आम्ही निघालो मोठ्या आत्तेला भेटायला.
काय नाव आहे? प्रवीणचं आहे?
स्वीटी.
ओ स्वीटी, स्वीटी, स्वीटी. अरे छान आहे, गोड आहे. काय म्हणते अक्का?
माझी सून ग आली ती आणि माझी पिल्ल आली ती. किती वर्षात मला नजर पडली ती.
बरी आहे.
मी आहे तरी.
आम्हाला बघून आत्याच्या डोळ्यात पाणी आलं. वय झालं आहे तिचं आणि तिला असं वाटतं सगळ्यांनी येऊन भेटावं आणि आपल्या व्यस्त दिनक्रमातून आपल्याला कुठे कुठे कोणाकडे जायला मिळत नाही, कारण आपण 2-3 दिवस गावाला जातो मग तिथे कुठे कुठे फिरणार. पण ह्यावेळेला मी जरा 8-10 दिवस राहिले, त्याच्यामुळे मला सगळ्या नातेवाईकांना भेटता आलं, त्यांचे आशीर्वाद घेता आले. आणि ह्या जुन्या माणसांना हेच हवं असतं की त्यांना प्रेम हवं आहे, त्यांना भेटणं हवं आहे, बाकी त्यांना काय नको असतं. कारण ना त्यांना माणसांची ओढ असते आणि त्यांना ते जुने दिवस आठवतात. आपण त्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेलो असतो. खूप प्रेम आहे या लोकांकडे.
मुंबईला येतो, मुंबईला येतो.
किती आहे?
काय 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 खेळायचं? हो, काय खेळायचं? हो, सॉरी सॉरी सॉरी. हो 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 हो. आता काय नाही ना बनवायचं, काय नाही आता दमली, आता बसणारच आहे. हा नाही, झोप नाही बाई काल अजिबात. हा हा, उद्या काय नाही, उद्या मी चालली.
हम चले ससुराल चले. हा, काय करायचं संजना जेवायला? शिरा दिला, आमटी दिले, भात दिले.
आता पापड तळायचे.
पापड तळायचे, जेवायचं आणि झोपायचं.
आणि खाय बसायचं, झोपायचं.
पण ह्याचं काय चाललंय?
अशा प्रकारे आजचा पूर्ण दिवस पण फिरण्यात गेलाय. आल्यापासून आम्ही फिरतोच आहे, पण बरं वाटलं, सगळे भेटले आणि खरं मजा आली.
भारी वाटलं.
भारी वाटलं ना? अपेक्षा, कसं वाटलं?
मी तर जवळजवळ 7 वर्षांनी भेटली आहे सगळ्यांना.
है ना? तर आता आजचा vlog इथेच एंड करते. खूप दमलोय आम्ही, आता आराम करायचा आहे. आता उद्या बघू, आता उद्याचा प्रोग्राम उद्या ठरवायचा. डोक्यालाच हात लावलाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. असेच आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये सुट्टी घालवा, रमा आणि एन्जॉय करा.
एन्जॉय करा.
बाय.